नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी असणाऱ्या सर्व महत्त्वाच्या टॉपिकवरती इथून पुढे आपली सी एम जीचा जो ग्रुप आहे यावरती माध्यमातून किंवा यूट्यूबच्या चॅनलवरती आपल्याला सर्व काही अपडेट्स आणि डिटेल्स सगळ्या गोष्टी शेअर करणार आहेत. त्यातीलच एक टॉपिक मी तुमच्यासमोर आज मांडतोय, तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी या सत्रामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये M B B S government private deemed, त्याचबरोबर एम बी बी एस इतर राज्यामधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये किंवा बी डी एस असेल महाराष्ट्रातल्या सर्व deemed government M B M B B S government private आणि deemed, B H M S, B D S, B P T H, B P O आणि सर्व प्रकारच्या B S C nursing, D pharm, B pharm यामध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे. परंतु आपल्या सर्वांना आयुष्याच्या सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावरती आणखी एकदा परीक्षा रिपीट करून बघू आणि आपण दोन हजार पंचवीसमध्ये शंभर टक्के आपण एखादा सक्सेसचा मार्ग किंवा आपल्याला जो कोर्स मिळाला आहे त्याच्यापेक्षा जास्त चांगला कोर्स मिळू शकतो का, या संदर्भात काही म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये जे काही शंका कुशंका आहेत या संदर्भात मी तुम्हाला आज बोलण्यासाठी आलेलो आहे. <clears throat> बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यामध्ये open, E W S, O B C, S B C, S E B C, त्यानंतर V J, N T one two three आणि एस सी आणि एस टी अशा प्रकारच्या अकरा वेगवेगळ्या जे काही स्कॉलरशिपसाठी मिळणाऱ्या कॅटेगरीमधून किंवा स्कॉलरशिपमधून फीमधील मेरिटमधलं बेनिफिट मिळण्यासाठीच्या काही कॅटेगरी आहेत, त्याच कॅटेगरी राज्य पातळीवर, देश पातळीवर ज्याला सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये आपल्याला ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी आणि एस सी एस टी अशा पाच कॅटेगरीमध्ये डिव्हिजन झालेलं आहे. आता बऱ्याच साऱ्या प्रश्नांचं जे काही आजपर्यंत आलेला विचार विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे त्या संदर्भातच मी आज डिस्कस करणार आहे. तो म्हणजे मी सध्या बी एच एम एसला, बी डी एसला किंबहुना बी एम एस इतर राज्यामधला बी एम एस किंवा फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी किंवा B A S L P असेल, बी फार्म, डी फार्म या कोर्सेसला मी ॲडमिशन घेतलेलं आहे किंवा बी एस सीला ॲडमिशन घेतलं आहे. परंतु मी नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी परत एकदा परीक्षा देऊ शकतो का आणि मी एलिजिबल आहे का आणि परीक्षा दिल्यानंतर मला काही प्रॉब्लेम येणार आहेत का, त्या संदर्भात डिटेल आज आपण चर्चा करतोय. ज्या विद्यार्थ्यांचं डोमिसाईल महाराष्ट्र राज्यामधील आहे आणि बारावी आणि दहावी हे दोन्ही पण दहा महाराष्ट्र राज्यामधून झालेलं आहे, अशा सर्व विद्यार्थी दोन हजार पंचवीसच्या नीट परीक्षेसाठी इलिजिबल आहेत.
त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्यांचं जे नॅशनॅलिटी आहे ते इंडियन असलं पाहिजे. डोमिसाईल तर तुमचं महाराष्ट्र असेल तर डो नॅशनॅलिटीसुद्धा डोमिसाईल असेलच. त्याचबरोबर खूप वेळा काही विद्यार्थ्यांमध्ये एक संभ्रम असतो की मी एस सी कॅटेगरीचा आहे आणि मला बी एच एम एस सध्या मिळालेला आहे, मी कॅटेगरीचा लाभ घेतलेला आहे, तर मला आता एम बी बी एससाठी ट्राय करायचा आहे, तो पुढच्या वेळेस आपल्याला ट्राय करायचा आहे, तर ते मला पाठीमागचं सीट सोडता येतं का? M B B S, B D S असू दे किंवा इतर कोणतेही कोर्स असू दे, गव्हर्नमेंटमध्ये जर आपल्याला सोडायचं असेल तर पेनल्टी असतो. ही पेनल्टी तुम्ही भरल्यानंतर तुम्ही एम बी बी एसचा कोर्ससुद्धा सोडू शकता, बी डी एसचा सुद्धा कोर्स आपण सोडू शकतो. गव्हर्नमेंटच्या व्यतिरिक्त प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर समजा तुम्ही बी डी एस किंवा एम बी बी एसला ॲडमिशन घेतलेलं असेल किंवा डीम्ड कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल तर मात्र थो थोडासा टॉपिक वेगळा आहे. गव्हर्नमेंटमध्ये M B B S, B D S, B M S, B U M S आणि बी एच एम एस ह्या सर्वच कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल तर मात्र तुम्हाला जर त्याचा स्कॉलरशिपचा लाभ घेतलेला असेल तर मात्र एक ठराविक दिवसाच्या अगोदर तुम्ही ती स्कॉलरशिप सरकारला परत देऊन जी काही स्कॉलरशिपचा पूर्ण फीज आहे, एम बी बी एससाठी एक लाख दहा हजार असेल किंवा बी डी एससाठी ऐंशी पंच्याऐंशी हजार असेल, बी एम एससाठी बावन्न हजार रुपये फीज असेल, हे जी फीज आहे ते पूर्ण फीज भरून आपण पुढची जी पॅनल्टी आहे गव्हर्नमेंट भरावी लागणारी, ती पॅनल्टी जर आपण भरलेली असेल तर तुम्हाला शंभर टक्के फ्रीशिपचा किंवा स्कॉलरशिपचा बेनिफिट मिळतो. आता बऱ्याच अंशी असाही प्रश्न येतो की यावर्षी मी बी एच एम एसला ॲडमिशन घेतलं आहे आणि मी स्कॉलरशिपचा फॉर्म पण भरला आहे आणि त्याचा मी कॅटेगरीचं मेरिटमधलं त्याचबरोबर फीजमधलं बेनिफिट घेतलेलं आहे, तर आपल्याला त्याचा पुढच्या वर्षी काय करता येईल? तर पहिल्यांदा एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक घ्यायचा आहे की कॅटेगरी जी कोणती आपली असेल त्या कॅटेगरीमधलं जी काही फीज आहे, मग ते महिला कॅटेगरी पण आत्ता आलेलं आहे, म्हणजे मुलींसाठी मोफत शिक्षण पण आलेलं आहे, तीसुद्धा कॅटेगरी असेल जी समाज कल्याण माध्यमातून महा डी बी टीवरती अर्ज करून आपल्याला जे काही स्कॉलरशिप मिळत असते ती स्कॉलरशिप आपल्याला पहिल्यांदा परत करावी लागते. असे काही विद्यार्थी असतील की ज्यांनी स्कॉलरशिपसाठी लाभ घेतलाच नसेल, पूर्ण फीज भरलेली असेल. उदाहरणार्थ मी बी एच एम एसला ॲडमिशन घेतलं आहे आणि त्यांची फीज एक लाख रुपये आहे, तर मी पूर्ण फीज भरले तर आपण महा डी बी टीवरती यावर्षी अर्जच करायचा नाही. म्हणजे काय होतं की मला पुढच्या वर्षी जर समजा जास्त मार्क्स पडले आणि मी रिपीट केलं आणि मार्क्स खूप पडले तर मला पुढल्या वर्षी जर समजा प्रायव्हेट कॉलेज एम बी बी एसचं मिळालेलं असेल तर तिथली दहा लाखाची फीज मला एन टी कॅटेगरीसाठी टेन पर्सेंट म्हणजे एक लाख रुपये एवढी फीज आहे, तो बेनिफिट मिळणार असेल तर मी आत्ताचं जे बी एच एम एस आहे ते महा डी बी टीवरती अर्ज करायचाच नाही.
म्हणजे खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक व्यक्तिगणक राहतात, त्या संदर्भामध्ये आपल्या सर्व शंका कुशंका होऊ शकतात. परंतु सर्वात महत्त्वाचा मुद्दा, private B M S, B H M S आणि बी डी एस आणि एम बी बी एसमध्ये जर घेतलेला असेल तर तुम्हाला स्कॉलरशिपसाठी तुम्हाला ही यावर्षी जी घेतलेली स्कॉलरशिप ही तुम्हाला परत द्यावी लाग करावी लागते, तरच तुम्हाला अप्लिकेबल राहत असतं. स्कॉलरशिपमध्ये तुमचा जो कोर्सचा कालावधी आहे त्या कालावधीच्या पूर्ण तुमची जी स्कॉलरशिप आहे ते तुम्हाला मिळत असते, परंतु एकाच विद्यार्थ्याला दोन शिक्षणासाठी एकाच वेळी स्कॉलरशिप मिळत नाही. म्हणजे मी बी एम एसला यावर्षी ॲडमिशन घेतलं, ते मध्येच सोडलं तर तुम्हाला तिथून पुढे तीन वर्ष स्कॉलरशिप मिळत नाही, त्यामुळं ती तुम्हाला परत करावी लागते. त्याची प्रोसेस आहे ती आम्ही तुम्हाला सांगतो. आणि पुढल्या वर्षी जर एम बी बी एस करणार असाल आणि ते जर प्रायव्हेट कॉलेज मिळालं तर त्याची फीज भरमसाठ असते, ती तुम्हाला ओपनची फीज भरावी लागते, कारण महा डी बी टीवरती तुमचा अर्ज मंजूर होत नाही. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगाने लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षित कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचं ॲडमिशन मिळालेलं नाही परंतु त्यांना दुसरा कोर्स घ्यावा लागला आहे, काही कारणाने मार्क्स कमी पडलेले आहे, अशा विद्यार्थ्यांना रिपीट करण्याचा जर चान्स असेल तर री एक्झाम म्हणजे पुन्हा परीक्षा कोणी देऊ शक कोण कोण देऊ शकतं या संदर्भात पण आज मी चर्चा करणार आहे. तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा एक क्रायटेरिया आहे तो एज. ज्या विद्यार्थ्यांचं वय एकतीस बारा दोन हजार पंचवीसला सतरा वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना नीटची परीक्षेचा नीट दोन हजार पंचवीसचा फॉर्म भरता येऊ शकतो. आता अप्पर एज लिमिटच्या संदर्भामध्ये जर चर्चा करायला गेलं तर अप्पर एज एज लिमिट हे काही ठेवलं नाही. पाठीमागे पाच पंचवीस वर्षाचं वगैरे होतं, परंतु आता अप्पर एज लिमिट काही ठेवलेलं नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. मी गेल्या वर्षी नीटची परीक्षा दिलीच नव्हती, मग यावर्षी मी देऊ शकतो का? गेल्या वर्षी मी बारावीची परीक्षा दिली होती. तर नीटची परीक्षा तुम्ही जर बारावीची परीक्षा पाठीमागे कधीही दिलेली असेल तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट बनवावं लागतं आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या तिन्हींची बेरीज ही ओपन आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी सेंट्रल लेवलवर असेल किंवा स्टेट लेवलला तुम्हाला एकशे पन्नास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र स्टे स्टेट लेवलवरती ओपन आणि ई डब्ल्यू एस सोडून बाकी सर्व कॅटेगरींना तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज मात्र एकशे वीस एवढी असणं आवश्यक आहे आणि वरती ई डब्ल्यू एस आणि ओपन सोडून म्हणजेच O B C, S C, S टीसाठी तुम्हाला एकशे वीसपेक्षा जास्त मार्क्स फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे असणं आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांचा आधार अपडेट झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांनासुद्धा आधार अपडेट करून घ्या, कारण आता फॉर्म सुटण्याची पॉसिबिलिटी असते. दरम्यान फेब्रुवारी महिन्यामध्ये फॉर्म भरण्याची फॉर्म भरता येऊ शकणार आहेत, त्यावेळेस सर्व गोष्टीचं इन्फॉर्मेशन आम्ही या माध्यमातून तुम्हाला देणारच आहे.
दुसरा महत्त्वाचा आणखी या अनुषंगानं महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या विद्यार्थ्यांना आपल्या फ्री ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे, म्हणजे नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या फ्री ग्रुपमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲड व्हायचं आहे त्या विद्यार्थ्यांना आपण काही ठराविक दिवस म्हणजे परीक्षा होईपर्यंत किंवा रिझल्ट होईपर्यंत काउन्सिलिंगच्या संदर्भामध्ये, फॉर्मच्या संदर्भामध्ये डिटेल इन्फॉर्मेशन आपण फ्री स्वरूपामध्ये देत असतो. आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये ज्या विद्यार्थ्यांना यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती फोन किंवा व्हॉट्सॲप पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवलं तर तुम्हाला आपली पाच हजार रुपये एवढी फीस भरून तुम्हाला या आमच्या ग्रुपमध्ये सामील होता येऊ शकतंय. ज्यांना फ्री काउन्सिलिंग जॉईन करायचे अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा फ्री काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. परीक्षा होईपर्यंत तुम्हाला काउन्सिलिंग सगळं फ्री मिळेल, परीक्षेच्या नंतर मात्र ते बंद होणार असतं. त्यामुळे महत्त्वाच्या वेळी तुम्हाला त्यावेळेसचा बॅकअप आहे तो बॅकअप तुम्हाला बऱ्याच वेळा मिळत नाही. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये किंवा आत्ता सध्याच्या जे ॲडमिशन आपलं झालेलं आहे ते सोडता येणार आहे का, तर सोडता येणार आहे. त्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, डीम्ड कॉलेजमध्ये कोणत्याही असू दे, मग ते बी एच एम एस असू दे, बी डी एस असू दे, बी यू एम एस असू दे, बी एच एम एस असू दे, बी एम एस असू द्या किंवा M B B S B D S असू द्या किंवा फिजिओथेरपी, या सर्व डीम्ड कॉलेजची कसल्याही प्रकारची स्कॉलरशिप तुम्हाला मिळत नसते. त्यामुळे पूर्ण फीस तुम्हाला साडेचार वर्षाची भरूनच तो कोर्स तुम्हाला सोडावा लागत असतो. हा पण टॉपिक लक्षात ठेवा. त्याचबरोबर बी एम एससाठी तुम्ही प्रायव्हेटला ॲडमिशन घेतलेलं असेल तर मात्र तरीसुद्धा B M S B H M S फिजिओथेरपीचं तुमचं पूर्ण चार वर्षाची फीस तुम्हाला कॉलेज भरून घेत असतं. त्यामुळे ती भरून न्यायची तयारी असेल तरच तुम्ही रिपीटच्या भानगडीमध्ये पडा, नाहीतर आर्थिक फी नसेल, आर्थिक अडचण असेल तर मात्र त्याचा विचार करू शकता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या संदर्भामध्ये खूप सारे फोन आम्हाला येतात की काही लोक विचारतात की मी बी एम एसला यावर्षी ॲडमिशन घेतलं आहे, पुढल्या वर्षी परीक्षा देऊ शकतो का? शंभर टक्के देऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांचं एम बी बी एसचं ऑल इंडिया राऊंडमध्ये थर्ड राऊंडपासून, राऊंड थ्रीपासून ते stray vacancy round one two three किंवा फोर किंवा जे काही राऊंड झाले असतील, म्हणजे पहिल्या राऊंड आणि दुसऱ्या राऊंडच्या नंतर जे काही स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुमचं जर सिलेक्शन झालेलं असेल आणि तुम्ही जर ते कॉलेज घेतलं नसेल, म्हणजे तुम्ही डिसऑनर केलेलं असेल, तर तुम्ही दुसऱ्या वर्षीच्या म्हणजेच नीटच्या दोन हजार पंचवीसची परीक्षा देता येणार नाही. हा फक्त रूल एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्याच्या एम बी बी एस आणि बी डी एसच्या ॲडमिशनच्या डीम्ड किंवा गव्हर्नमेंट आणि एम सी जिपमरच्या संदर्भात आहे. महाराष्ट्राच्या सी ई टी सेलच्या माध्यमातून ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, राऊंड इलेवन राऊंड झाले, सगळे अकरा राऊंड झाले, त्याच्यामधले जर समजा पहिले राऊंड वन टू थ्री जर सोडले तर बाकीचे सगळे स्ट्रे वेकन्सी राऊंड जवळपास आठ झाले. या सगळ्या आठ राऊंडमध्ये स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर तुमचा नंबर लागलेला असेल आणि तुम्ही ॲडमिशन घेतलेलं नसेल तर तुम्ही ग्रुपच्या म्हणजे तुम्ही त्या काउन्सिलिंगच्या प्रोसेसच्या बाहेर पडता आणि तुमचं डिपॉझिट फोरफिट होत असतं. परंतु नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी कसल्याही प्रकारची अडचण नाही. ज्यांनी एम बी बी एससाठी सुद्धा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये सुद्धा सीट सोडलेला असेल असे विद्यार्थीसुद्धा स्टेट काउन्सिलिंगमध्ये सोडलेला असेल तर तुम्हाला नीटची परीक्षा दोन हजार पंचवीसची देता येणार आहे. फक्त ऑल इंडियाच्या एम सी सीच्या डीम्ड आणि एम्स जिपमर आणि गव्हर्नमेंटच्या कॉलेजेसमध्ये जर तुम्ही ॲडमिशनसाठी अप्लाय केलेलं असेल आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर तुम्ही मिळालेलं कॉलेज जॉईन केलेलं नसेल तर मात्र तुम्ही नीट दोन हजार पंचवीसची परीक्षा देऊ शकणार नाही. एकंदरीत नीटची परीक्षा कोण देऊ शकणार नाही या संदर्भात किंवा कोण इलिजिबल असू शकणार आहे या संदर्भातला वयाचा क्रायटेरिया, फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीचा क्रायटेरिया, आधार अपडेट, त्याचबरोबर फ्रीशिप किंवा स्कॉलरशिप संदर्भात मेरिटचं बेनिफिट कॅटेगरीमध्ये असणारं सर्व कोर्सेससाठी असणाऱ्या संत संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याही व्यतिरिक्त तुम्हाला काही शंका असतील त्या सर्व शंका तुम्ही आपल्या <clears throat> comment बॉक्समध्ये टाकू शकता. त्या सर्वांचं एकत्रित करून आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आपला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सब बेल आयकॉन बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.